नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मंगरूळ बायपास उड्डाण पुलाला पडल्या तडा, अपघात होण्याची शक्यता. 3 वर्षातच कित्येक पुलांना भेगा. नागपूर तुळजापूर महामार्गावर बोरी गोसावी चौफुलीवरच्या उड्डाणपुलाच्या साईडच्या भिंतीला भेगा पडल्या आहे. या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना कोणत्याही वेळी भिंतीला पडलेल्या भेगामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महामार्ग देखभाल करणाऱ्या संबंधित ठेकेदाराने आणि संबंधित प्रशासनाने अपघात होण्यापूर्वी वेळेस लक्ष देण्याची गरज आहे. मंगरूळ बायपास उड्डाणपुलावरील साईडला अनेक भेगा पडल्या असून तो तडा केलेला भाग कधी कोसळून पडेल याची शक्यता नाकारता येत नाही. महामार्ग प्रशासनाने तितक्या लवकर उपाययोजना कराव्या अशा मागण्या जोर धरत आहे. समृद्ध महामार्ग किती निकृष्ट बनवला आहे. यवतमाळपासून उमरखेडपर्यंत राज्य महामार्ग डागडुजी करत असताना सदर ठेकेदाराची माणसं दिसून येत आहे. इंग्रजांच्या काळातील कोणतेही बांधकाम अजूनही मजबूत आहे. मात्र आताच्या काळात जास्त पैसा कमावण्यासाठी थातुरमातुर कामे करताना दिसून येतात. पूल कोसळून जीव गेले तर जबाबदारी कुणाची? आपल्या देशातून इंग्रजांना जाऊन 77 वर्षे होऊन गेले. तसं त्याचा आता आपल्याशी काहीही संबंध उरलेला नाही. पण तरीही ते इंग्लंडमध्ये बसून आपल्या प्रशासनाला पत्र पाठवतात. त्यांनी बांधलेल्या 100 वर्ष पुलाचं आयुष्य संपलं आहे, ते आता वापरू नका, अशी देखभाल दुरुस्तीची आठवण करून देतात. त्यांची जिम्मेदारी वा जबाबदारी नसतानाही सगळी काळजी, हा प्रोफेशनलिझम. दुसऱ्या बाजूला आपले नेते मात्र एकाच पुलाचे 3 वेळा उद्घाटन करण्याचे श्रेय स्वतःला कसे मिळेल यासाठी झगडत असतात. या पुलाची जबाबदारी मात्र कोणीच घ्यायला तयार नसते. आपल्या सरकारने, कंत्राटदाराने बांधलेली पुलं किती वर्षात कोसळतात, पैसा कुठे आणि किती, कसा खावा, खावा की किती गिळावा त्याचं भान आता उरलेलं नाही. या भ्रष्ट व्यवस्थेत अशा कितीतरी पुलांना तडा अशातच समृद्धी महामार्गावरील रस्त्याला भेगा पडलेल्या सुद्धा दिसून येत आहेत. या संबंधित प्रशासनाने व ठेकेदाराने अपघात होण्यापूर्वी दुरुस्तीची मागणी सामान्य नागरिक व वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी मंगरूळ कारखाना प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.